लोक मत अशा माणसांना द्या की जे संस्था चालवतात, ऊर्जित अवस्थेला आणतात, संघर्ष करतात, या ठिकाणी नवीन संस्था निर्माण करतात. अशा लोकांना देऊ नका की ज्यांनी आपल्या संस्था शेजारच्या तालुक्यात बी सगळ्या तालुक्यात कारखाने आहेत, तिथं बी अडचण पण चालवतात ना माणसं, जिवंत ठेवतात, ऊर्जित अवस्था आणतात, दुसऱ्याला चालवाय देत नाहीत. त्या पंचायत समितीचा बिडिओ कोण नेमणार आहे आता? कोण नेमणार आहे बिडिओ? जयाभाऊ. पंचायत समितीचे सगळे अधिकारी कोण देणार आहे? जयाभाऊ. मग ऐकलं कोणाचं जाणार? जयाभाऊच. खात्याचं मंत्री ती, यांचं काय चालणार आहे? काहीच चालणार नाही. त्यामुळे गावाने आपलं मत, लोकांनी आपलं मत, फलटण तालुक्याने आपलं मत वाया घालवू नये. मत विकासाला द्या, शिवाय देणाऱ्यांना नको. मत तालुक्यासाठी पैसे आणणाऱ्यांना द्या, लोकांनाच्या नावाने बोटं मोडणाऱ्यांसाठी नको. मत या ठिकाणी चांगल्या माणसांना द्या, आम्ही हे करू शकतो, दादागिरी करू शकतो असं सांगणाऱ्यांना नव्हे. लोक मत अशा माणसांना द्या की जे संस्था चालवतात, ऊर्जित अवस्थेला आणतात, संघर्ष करतात, या ठिकाणी नवीन संस्था निर्माण करतात. अशा लोकांना देऊ नका की ज्यांनी आपल्या संस्था शेजारच्या तालुक्यात बी सगळ्या तालुक्यात कारखाने आहेत, तिथं बी अडचण पण चालवतात ना माणसं, जिवंत ठेवतात, ऊर्जित अवस्था आणतात, दुसऱ्याला चालवाय देत नाहीत. त्या श्रीराम सहकारी कारखान्याच्या विषयात भोसले साहेब चांगलं बोलू शकतात, त्यांचा चांगला अभ्यास आहे. त्या सा कारखान्याचं भाडं कमी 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 होत आलंय, पाच कोटीहून पन्नास लाख आलंय. आता लोक काय दूधखुळी राहिलेत का? राहिल्या का दूधखुळं? भाडं कमी होतं का वाढतं? मग तुम्ही तुमच्या सज्जनतेच्या काळामध्ये भाडं कमी करणारे तुम्ही, लोकांना माहिती भाडं कोण खातं. मी भाडं का म्हणत नाही, भाडं कोण खातं असं मला म्हणायचे. लोकांना माहिती भाडं कोण, लोकांचे शेतकऱ्याचे पैसे खातात का नाही? पाच कोटीचं भाडं पन्नास लाख आणलं, साडेचार कोटी शेतकऱ्याचे खाल्लं का नाही? शेतकऱ्याला मिळालं असतं का नाही? ती कारखाना कोणाच्या मालकीचा आहे? सभासदाच्या. पैसे कुणी दिले आहेत? सभासदांनी. भाडं कोण खातंय? मी खातो लगा. भाडं खाता, फलटण शहरामध्ये गटारं खाता, अंडरग्राऊंड लाईन खाता. बास की आता मी तर म्हटलं तीस टक्के फलटणला द्या आणि एकदा निवृत्ती फलटणच्यासाठी जाहीर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.